आज सकाळी सरिताताई थोडंसं लवकरच उठल्या होत्या. किचनमधून वारंवार भांड्यांचा आवाज येत होता. तो आवाज त्यांचा मुलगा आणि सुनेच्या खोलीत जात होता. तेव्हा त्यांचा मुलगा अमित जागा झाला आणि त्याच्या बायकोला म्हणजेच रेवाकडे पाहत म्हणू लागला, इतक्या पहाटे आई स्वयंपाकघरात काय करत आहे? जा जरा आतमध्ये जाऊन बघ. असं म्हणत अमित रेवाला उठवू लागला. पण त्यावर रेवा म्हणाली, अरे आतमध्ये जाण्याची काहीच गरज नाही. बिनकामाचं तुझी आई आपली झोप खराब करत आहे. स्वयंपाकघरात तुझी आई सोडून इतर कोण असू शकतं? तुझी आई पाणी पिण्यासाठी गरम पाणी करत असेल आणि त्यामुळेच भांड्यांचा आवाज होत आहे. त्या दररोज आपली झोप खराब करतात. मी तुला कित्येकदा सांगितलं आहे की झोपण्याआधी दरवाजा व्यवस्थित लावत जा, बंद करत जा, पण तू तर माझं ऐकतच नाहीस. पुन्हा झोप खराब झाली. त्यांना घरात इतर कोणते कामधंदे तर नाहीत. घरातील काम करताना त्यांचे गुडघे लगेच दुखायला लागतात आणि सकाळी म्हणजे तयार होऊन बागेत फिरण्यासाठी जातात त्या. इथे आम्हाला झोप लागली की नाही याचा त्यांना काय फरक पडतो? एकतर दिवसभर दिवसभर मी कामामध्ये व्यस्त असते आणि या मला सुखाने सकाळी सकाळी झोपूत पण देत नाहीत. असं म्हणत सकाळी सकाळी रेवा तिच्या सासूला बडबड करू लागली. तेव्हा अमित म्हणाला, अगं रेवा, तुला माहीत आहे ना की आईचे गुडघे दुखत असतात, त्यामुळे डॉक्टरांनी तिला फिरण्याचा सल्ला दिला आहे. सकाळी फिरायचा सल्ला दिलाय. आणि तसंही तू जितकं बोलत आहेस तितकं घरात कामं नसतात, काम नसतं तुला. तुला फक्त घरातली मोजकीच कामे करावी लागतात आणि त्यातही साफसफाई करण्यासाठी कामवाली बाई ठेवली आहे आणि तसंच भांडी आणि कपडे धुण्यासाठी सुद्धा बाई ठेवली आहे. तुला फक्त घरातलं जेवण बनवण्याचं काम असतं आणि त्यातही आई तुझी मदत करत असते. भाज्या निवडणे, स्वच्छ करणे, ते चिरून देणे ही कामं तर तुला करावी लागत नाहीत. मग दिवसभर तू काम भरपूर असतात असं का बोलत असतेस कुणास ठाऊक. तितक्यात रेवा म्हणाली, तू म्हणजे खाऊन पिऊन ऑफिसला निघून जातोस, पण घरात इतकी कामं असतात की ती कामं करेपर्यंत माझी कंबर तुटून जाते. आणि तुला तर माहीत आहे की आई संध्याकाळच्या घरी राहत नाही, सत्संग ऐकायला मंदिरात निघून जातात. त्यांचं घरात मनच लागत नाही. अरे त्यांना घरात राहणं आवडत नसेल तर त्यांना वृद्धाश्रमात पाठवून दे, म्हणजे त्यांच्या मनाला शांती मिळेल आणि मी सुद्धा शांत होईल. त्यावर अमित रागाने तिला म्हणाला, रेवा, आज तू ही गोष्ट केली आहेस, हे जे बोलली आहेस यापुढे या घरात ती परत गोष्ट बोललीस तर लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. सरिताताईंच्या खोलीचा दरवाजा थोडासा उघडा असल्याने त्यांच्या कानावर रेवाच्या गोष्टी पडत होत्या. सुनेचे असे विचार ऐकून त्यांना खूप वाईट वाटलं, पण त्यावर काही न बोलणे हेच योग्य असे असं त्यांना वाटलं आणि उदास मनाने त्या बागेत सकाळी सकाळी निघून गेल्या. सकाळच्या नाश्त्यानंतर दुपारच्या वेळी सरिताताई भाजी चिरण्यासाठी बसल्या तेव्हा रेवा तयार होऊन तिच्या खोलीतून निघाली आणि त्यांच्याजवळ येऊन म्हणाली, आई, मी माझी मैत्रीण रुपालीसोबत बाजारात जात आहे, मला यायला थोडा उशीर होईल.
तेव्हा सरिताताई रेवाला म्हणू लागल्या, रेवा, माझा चष्मा तुटला आहे. अमितला मी कसं सांगू, कारण तो सकाळी लवकर कामाला निघून जातो आणि रात्री यायला त्याला खूप उशीर होतो. आता तू बाजारात जात आहेस तर माझा चष्मा दुरुस्त करून आण. तेव्हा रेवा स्वतःचा चेहरा वाकडा करत म्हणाली, आई, ह्या महिन्यात खूप खर्च झालाय हो, आणि तसंच मला माझ्या मैत्रिणीच्या लग्नासाठी शॉपिंग करायची आहे. त्यामुळे आता तुटलेल्या चष्मावरचं तुम्ही तुमचं काम भागवून घ्या ह्या महिन्यात. आणि तसंही तुम्हाला कुठे एवढं ऑफिसचं काम असतं, काम करायचं असतं जे तुम्ही चष्म्याशिवाय करू शकत नाही. पुढच्या महिन्यात मी तुमचा चष्मा नक्की दुरुस्त करून आणीन. त्यावर सरिताताईंनी ठीक आहे असं म्हणत होकारार्थी मान हलवली. त्यानंतर रेवा स्वतःची पर्स घेऊन बाजारात निघून गेले. सविताताई मोठ्या कष्टाने चष्माशिवाय दिवस घालवत होत्या. एक दिवस त्यांचा नातू राजवीर त्यांच्या खोलीत खेळत होता. राजवीरला तहान लागली म्हणून त्याने त्याच्या आजीकडे म्हणजे सविताताईंकडे पाणी मागितलं. तेव्हा पाणी घेण्यासाठी त्या किचनमध्ये आल्या, पण त्यांनी चष्मा घातला नव्हता, त्यामुळे त्यांना व्यवस्थित दिसलं नाही. त्यांच्या हातातून चुकून तो पाण्याचा काचेचा ग्लास हातातून पडला. हा आवाज ऐकता त्यांची सून रेवा अगदी रागारागाने तिच्या खोलीतून बाहेर आली आणि पाहिलं की काचेचा ग्लास तुटून खाली पडला होता. ते पाहून ती तिच्या सासूला म्हणू लागली की देवाने दोन डोळे दिले आहेत, मग लक्ष देऊन काम का करू शकत नाही तुम्ही? माझा इतका महागडा ग्लास तुम्ही तोडून टाकलात. तुम्हाला माहीत आहे ना की हा ग्लास माझ्या आईने मला दिला होता. काहीही कारण नसताना तुम्ही माझं नुकसान केलं. रेवाचा मोठा आवाज ऐकून अमित बाहेर आला आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काय झालं रेवा, तू इतकी का ओरडत आहेस आईवर? तेव्हा ती अमितला म्हणू लागली, बघ ना अमित, माझ्या आईने दिलेला महागडा ग्लास, महागडा का ग्लासचा सेट, त्यातला एक ग्लास तुझ्या आईने फोडून टाकलं. तुला माहीत आहे का माझ्या आईने ते किती प्रेमाने दिलं होतं? त्यावर अमित म्हणाला, अगं रेवा, तू पण ना नको त्या गोष्टीवरून गोंधळ घालत असतेस. कदाचित आईच्या हातून तो चुकून पडला असेल, मग यामध्ये इतकं ओरडण्याची काय गरज आहे? न बोलता गोंधळ कसा माजवायचं हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे. अमित चिंताग्रस्त नजरेने त्याच्या आईकडे पाहू लागला आणि म्हणाला, आई, तुला कुठं लागलं तर नाही ना? तू तुझा चष्मा का लावत नाहीस? कदाचित त्यामुळे तुला दिसलं नसेल, त्यामुळे तो ग्लास फुटला असेल. तेव्हा सविताताई म्हणू लागल्या, बाळा, माझा चष्मा. त्या अजून बोलत होत्या तितक्यातच रेवा अमितच्या गोष्टीला मध्येच थांबवत म्हणाली, अरे अमित, तू पण नको त्या गोष्टीवरून काळजी करत आहेस. आई कोणत्या जगात आहे ते देवालाच माहिती. उगाचच माझं नुकसान केलं. असं बडबडत रेवा तिच्या खोलीत निघून गेली. त्यांनी इतकं मोठं काय केलं ज्यामुळे त्यांची सून त्यांच्यावर रागावून गेली हे सविताताईंना समजतच नव्हतं. खरं तर रेवावर तिच्या उच्च सोसायटी आणि आधुनिक जगातल्या मैत्रिणींचा प्रभाव पडला होता.
तिच्या अनेक मैत्रिणी सासू सासऱ्यांपासून वेगळं राहत होत्या, तर काही मैत्रिणी त्यांच्या सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमात पाठवून स्वतःच्या जबाबदारीपासून मुक्त होऊन स्वतंत्र जीवन जगत होत्या. आणि त्यांचंच पाहून रेवाला सुद्धा तिच्या सासूला वृद्धाश्रमात पाठवण्याचं भूत डोक्यावर चढलं होतं. सहसा ती नेहमी तिच्या फोनवर चिटकून असायची. कधी मैत्रिणींसोबत स्वतःच्या सासूच्या वाईट गोष्टी करायची, तर कधी तिच्या आईसोबत घरातल्या गोष्टींविषयी चर्चा करायची. एके दिवशी रेवा जेव्हा तिच्या घरातल्या गोष्टी आईला सांगत होती तेव्हा त्या गोष्टी सरिताताईंनी ऐकल्या होत्या. काही वेळानंतर त्या रेवाजवळ आल्या आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, सासरच्या सर्व गोष्टी माहेरी सांगायच्या नसतात. हे ऐकताच रेवा एकदम भडकली आणि ओरडत तिच्या सासूला म्हणाली, आई, तुम्हाला इतकी शिस्त नाही की लपून एखाद्याच्या गोष्टी ऐकायच्या नसतात. फोनवरच्या गोष्टी तुम्ही ऐकता हे चुकीचं आहे. तुमच्या सुनेच्या गोष्टी ऐकताना तुम्हाला थोडी लाज वाटत नाही का? रेवाच्या अशा वर्तणुकीमुळे सविता एकदम शांत झाल्या, कारण त्या काहीतरी बोलण्याआधीच रेवा बडबड करू लागली आणि ती काहीही समजून घेण्यास तयार नव्हती. आणि तसं त्यांचा मुलगा त्यांची काळजी करेल म्हणून त्या अमितला काहीही सांगत नसे. त्यामुळे अपमानाचा घोट त्या सहन करत होत्या आणि रेवा गप्प राहणाऱ्यातली मुलगी नव्हती. रात्री जेव्हा अमित जेवण झाल्यानंतर त्यांच्या खोलीत आला तेव्हा रेवा परत त्याच्याकडे जिद्द करू लागली की तुझ्या आईने माझं जीवन जगणं कठीण करून टाकलं आहे. आपल्याला प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही? मी मनमोकळेपणाने फोनवर देखील कुणाशी बोलू शकत नाही. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींवर तुझी आई मला धडा शिकवत असते. काय करते ते लक्ष ठेवून असते. मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तुझ्या आईला वृद्धाश्रमात पाठवून दे, पण तू तर माझं काहीच ऐकत नाहीस. वृद्धाश्रम अशा म्हाताऱ्या लोकांसाठीच बनवलं गेलं आहे आणि तुझ्या आईला सुद्धा तिथे त्यांच्या वयाची लोकं मिळतील, मग त्यांचं मन सुद्धा तिथे रमेल, त्यांना करमून जाईल तिकडे. त्यावर अमित म्हणाला, अगं रेवा, जर वयस्कर लोक आपल्याला काही सांगत असतील तर नक्कीच ते आपल्या चांगल्यासाठी सांगत असतात, पण ही गोष्ट तुझ्या डोक्यातून शिरतच नाही. आणि माझी एक गोष्ट कान उघडून ऐक, मी माझ्या आईला वृद्धाश्रमात कधीच पाठवणार नाही. तुला माहीत नाही की माझ्या आईने माझ्यासाठी किती मोठा त्याग केलेला आहे. आणि आता जेव्हा तिला माझी गरज आहे तेव्हा जर मी तिच्याशी चुकीचं वागलो तर माझा मुलगा होण्याचा काय फायदा? तेव्हा रेवा म्हणाली, तुला तर तुझ्या आईशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. त्यावर अमित म्हणाला, अगं रेवा, तुला माहीत नाही की माझ्या आईने मोठ्या कष्टाने माझं पालनपोषण करून मला मोठं केलं आहे. माझ्या सगळ्या इच्छा अपेक्षा तिने पूर्ण केल्यात. तिने स्वतः उपाशी राहून मला पोट भरून जेवण करून घातलं. त्यावेळेस मी फक्त 10 वर्षांचा होतो जेव्हा माझ्या वडिलांचं निधन झालं होतं.
त्यानंतर माझी आई मला एकटं सोडून नोकरीला जाऊ शकत नव्हती. त्यामुळे तिने घरातूनच जेवणाचे डबे बनवणे सुरू केले आणि संध्याकाळी जो काही वेळ मिळायचा त्यावेळेस माझ्या अभ्यासासोबत शाळेतल्या लहान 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 मुलांचा क्लासही घ्यायची. दिवस रात्र कष्ट करून आईने मला इथपर्यंत पोहोचवलं की मी इज्जतीने माझं आयुष्य आरामात जगू शकेन. माझ्या आईकडे जास्त पैसे नव्हते, तरी पण तिने माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. असं सांगत त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि तो भावूक होऊन तो रेवाला म्हणाला, रेवा, मी संपूर्ण जग सोडू शकतो, पण मी माझ्या आईला कधीच सोडू शकत नाही. अमितच्या या गोष्टी ऐकून त्यावेळेस रेवा शांत झाली. त्यानंतर काही दिवस घरात शांतता पसरली. पण जसजसे दिवस जाऊ लागले तेव्हा रेवाचं परत तसंच पूर्वीसारखं वागणं सुरू झालं, ज्यामुळे अमित परत काळजीत राहू लागला आणि आता रेवाला कसं समजवायचं याचा तो विचार करू लागला. एके दिवशी रेवाने तिच्या सर्व मैत्रिणींना घरी बोलवलं आणि सविताताईंना म्हणाली, आई, आज माझ्या घरी, आई आपल्या घरी मैत्रिणी येत आहेत, माझ्या मैत्रिणी येत आहे. तुम्ही नाश्त्याचे पदार्थ खूप छान करता, त्यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी नाश्ता आणि चहा बनवा. सविताताईंचे गुडघे खूप दुखत होते, पण तरी सुनेच्या गोष्टी ऐकून त्या दुपारपासूनच नाश्त्याच्या तयारीला लागल्या. त्यांच्या हाताला एक वेगळीच चव होती. त्यांच्या हाताच्या चवीसमोर हॉटेलचे मोठे शेफसुद्धा नापास व्हायचे. रेवाच्या मैत्रिणी घरी येण्याआधी सरिताताईंनी जवळपास सर्व व्यंजन बनवून ठेवली होती. तेव्हा रेवा किचनमध्ये आली आणि सासूबाईंना विचारू लागली, आई, अजून किती वेळ लागणार आहे? माझ्या मैत्रिणी आता येतच असतील. तेव्हा सरिताताई म्हणाल्या, सुनबाई, इतर सर्व गोष्टी झाल्या आहेत, पण जेव्हा तुझ्या मैत्रिणी येतील तेव्हा मी गरम गरम चहा बनवून देईन. तितक्यातच दारावरची बेल वाजली. तेव्हा रेवा तिच्या सासूला म्हणाली, आई, तुम्ही चहा बनवायला ठेवा. रेवाने घाईघाईत चायपत्ती आणि तसंच साखरेच्या डब्याऐवजी मिठाचा डबा त्यांच्या हातात दिला आणि म्हणाली, तुम्ही लवकर लवकर तुमचं काम संपवा. असं म्हणत रेवा घराचा दरवाजा उघडण्यासाठी गेली. दृष्टी त्यांची कमजोर झाल्याने आणि डोळ्यांवर चष्मा नसल्याकारणाने सविताताईंनी मीठ आणि साखरेतला फरक त्यांना कळाला नाही. त्यांनी चहामध्ये मीठ घातलं. तेव्हा रेवा तिच्या मैत्रिणी घेऊन आतमध्ये आली. ती त्यांच्यासोबत गप्पा मारण्यात व्यस्त होती. काही वेळानंतर रेवा सर्वांसाठी वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता त्यांच्यासमोर ठेवू लागली. तेव्हा ती त्यांना असं दाखवून देत होती की जणू हा काही सर्व नाश्ता तिनेच बनवला आहे. सर्वजण मोठ्या आनंदात तो नाश्ता करू लागले आणि हसत हसत सर्वांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या, नाश्ता करत होत्या. तेव्हा काही वेळानंतर चहा बनवून तयार झाला. तेव्हा सविताई सर्वांसाठी गरम गरम चहा घेऊन आल्या आणि सर्वांना कपात ओतून देऊ लागल्या. रेवाच्या मैत्रिणी नाश्त्याचा आस्वाद घेत होत्या आणि खाताना तिची एक मैत्रीण म्हणाली, रेवा, तू नाश्ता खूप छान बनवला आहेस. पण जेव्हा त्यापैकी काही मैत्रिणी चहा पिऊ लागल्या तेव्हा त्यांच्या तोंडाचा आस्वाद एकदम बिघडून गेला. काही मैत्रिणी चूळ भरण्यासाठी बेसिनजवळ गेल्या, तर काही मैत्रिणींनी चहा पिण्यासाठी अजून सुरुवात केली नव्हती. त्या मैत्रिणींना हातात घेतलेला चहाचा कप तसंच खाली ठेवून दिला. तिच्या मैत्रिणींना चूळ भरताना पाहून रेवा आश्चर्यचकित झाली. तिने त्यातला एक कप उचलला आणि चहाची चव पाहिली. तितक्यात ती जोरात ओरडू लागली आणि म्हणाली, तिच्या सासूबाईंवर चिडली आणि म्हणाली, आई, तुम्ही हे काय केलं? तुम्हाला इतकंही माहीत नाही की चहामध्ये मीठ नाही तर साखर घातली जाते. साखरेचा चहा करावा लागतो. कमीत कमी निदान व्यवस्थित चव चाखून तरी पाहायचं होतं ना. तुम्हाला काहीच शिस्त नाही. तेव्हा रेवाच्या मैत्रिणी म्हणू लागल्या, हे काय रेवा, तू तर सांगितलं होतं की सर्व नाश्ता आणि चहा तू बनवला आहेस म्हणून, मग हे चहात मीठसुद्धा तूच घातलं असशील ना? तितक्यात सविताताई विनम्र भावाने रेवाच्या मैत्रिणींना म्हणू लागल्या की नाही मुलींनो, खरं तर चुकी माझी आहे. हा चहा मीच बनवला होता आणि मला व्यवस्थित न दिसल्यामुळे, माझा चष्मा माझ्या डोळ्यांवर नसल्यामुळे चहामध्ये साखरेऐवजी मीठ मीच घातलं होतं. कृपया मला माफ करा. त्यातली चांगल्या स्वभावाची एक मैत्रीण उठून सविताताईंजवळ आली आणि त्यांना मिठी मारून म्हणू लागली, काकी, तुम्ही आमच्यापेक्षा वयाने मोठे आहात, त्यामुळे कृपा करून आमची माफी मागू नका हो. अशा छोट्या मोठ्या चुका सर्वांकडून होतच असतात. त्यावेळेस आपण काही न बोलणं हे रेवाला योग्य वाटत होतं. जेव्हा तिच्या सर्व मैत्रिणी घरातून निघून गेल्या तेव्हा रेवाने घरात जणू वादळच निर्माण केलं होतं आणि ती सविताताईंना म्हणू लागली, मला एक गोष्ट कळत नाही की तुम्ही मला सुखाने का जगू देत नाही. माझ्या मैत्रिणींसाठी मी तुम्हाला थोडंसं काम करायला सांगितलं तर तुम्ही संपूर्ण मिठाचा डबा चहामध्ये ओतून दिलात. जर तुम्हाला काही करायचं नव्हतं तर मला आधीच सांगायला हवं होतं ना. अशा प्रकारे माझ्या मैत्रिणींसमोर, सर्वांसमोर, माझ्या मैत्रिणींच्या समोर लाज काढण्याची काय गरज होती? तेव्हा सरिताताई म्हणाल्या, अगं सुनबाई, मी माझ्या परीने सर्व काही व्यवस्थित बनवलं होतं, पण जेव्हा मी चहा बनवत होती तेव्हा मिठाचा डबा तूच माझ्या हातात दिला होतास ना, आणि म्हणाले की माझ्या मैत्रिणी आल्या आहेत म्हणून लवकर चहा बनव. आता ते मीठ चहामध्ये घातलं गेलं, यात माझी काय चूक आहे? या सर्व गोष्टी चालू होत्या. तितक्यात अमित कामावरून घरी आला आणि रेवाला रागात पाहून तो त्या रागामागचं कारण तिला विचारू लागला. तेव्हा रेवा ओरडून ओरडून घडलेली सर्व घटना त्याला सांगू लागली. अमित म्हणाला, रेवा, तुला थोडाही लक्ष द्यायला हवं होतं. आता आईचं वय वाढत चाललं आहे, तू खरं तर तिची मदत करायला हवी होती. आणि तसंच तो त्याच्या आईला विचारू लागला की आई, तू चष्मा का नाही लावत आहे गं?
जेव्हाही तू चष्मा लावत नाहीस तेव्हा काही ना काही नक्कीच गडबड होते. मला सांग की तू तुझा चष्मा कुठे ठेवला आहेस? मी आत्ताच्या आता तो घेऊन येतो. तेव्हा सरिताताई म्हणाल्या, मुलं खरं तर गोष्ट अशी आहे की माझा चष्मा बऱ्याच दिवसांपासून तुटला आहे. त्यावर रेवा म्हणाली, मग काय झालं, शेवटी मी एक माणूस आहे. आईचा चष्मा दुरुस्त करायला मी विसरून गेली. अमित म्हणू लागला की अरे वा, जशा प्रकारे तू एक व्यक्ती असून चुका करू शकतेस तसंच माझी आईसुद्धा एक माणूस आहे आणि छोट्या छोट्या चुकांमुळे तू त्याच्यावर अशा प्रकारे ओरडतेस की जणू त्यांनी मोठा गुन्हा केला आहे. तुझ्या अशा दररोजच्या वागणुकीमुळे मी कंटाळून गेलो आहे. अमितचं असं म्हणणं ऐकून रेवाचा राग जणू सातव्या आभाळात पोहोचला. रेवा ओरडत म्हणाली, तुला फक्त तुझी आईच दिसते. मी तुझ्या आयुष्यात असो किंवा नसो याचा तुला काहीच फरक पडत नाही. आणि जर हीच गोष्ट असेल तर ठीक आहे, मी माझ्या माहेरी निघून जाते. आजपासून माझं तुझ्यासोबत आणि तुझं या घरासोबत काही देणं नाही, तुझ्या या घरासोबत माझं काही देणं घेणं नाही. असं म्हणत पाय आपटत रागाने ती तिच्या खोलीत निघून गेली आणि एक मोठी बॅग काढून त्यात ती तिचं आणि तिच्या मुलाचे कपडे भरू लागली. त्यानंतर सरिताताई तिच्याजवळ गेल्या आणि हात जोडून विनंती करू लागल्या की माझ्यामुळे तुम्ही दोघांचा संसार खराब करता कामा नये. तुम्ही का करता खराब संसार तुमचा? जर तुला माझं इथं राहणं आवडत नसेल तर मी वृद्धाश्रमात निघून जाते. तेव्हा अमित तिथे आला आणि म्हणाला, नाही आई, तुला हात जोडण्याची काहीच गरज नाही आहे. तू या घरातून कुठेही जाणार नाहीस. जर रेवाला तुझ्यासोबत राहणं आवडत नसेल तर ती इथून निघून जाईल, पण मी तुझी साथ कधीही सोडणार नाही आई. आणि आता मला सुद्धा या दररोजच्या भांडणामुळे ना वैताग आला आहे. रेवा तिचं सर्व सामान भरू लागली आणि घरातून निघताना अमितला म्हणाली की जर तुला असं वाटत असेल की आपला संसार व्यवस्थित व्हावा तर तू तुझ्या आईला वृद्धाश्रमात सोडून ये, तेव्हाच मी परत येईन, नाहीतर मी कधी परत ह्या घरी परत येणार नाही. असं म्हणून ती तिच्या माहेरी निघून गेली. पण अमितने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, कारण आता त्याला या समस्यावर काहीतरी उपाय हवा होता. आज घरात जी काही घटना घडली ती पाहून सरिताताई खूप काळजीत पडल्या आणि त्या अमितजवळ येऊन म्हणाल्या, बाळा, तू असं कोणतंच पाऊल उचलू नकोस की ज्यामुळे समस्या अजून वाढेल. माझ्यामुळे तुमचा संसार उद्ध्वस्त व्हावा अशी माझी अजिबात इच्छा नाही. त्यामुळे मी उद्याच वृद्धाश्रमात निघून जाईन. त्यानंतर तू सुनेला परत घरी घेऊन ये. त्यावर अमित म्हणाला, नाही आई, संसार हा एका व्यक्तीचा विश्वासावर होत नसतो. त्यासाठी दोघांनाही सारखंच योगदान द्यावं लागतं. पण इथे तुझ्या सुनेला कसलाच त्याग करायचा नाही. आता तिला तिच्याच भाषेत समजावं लागेल.
असा विचार करत अमितने कुठेतरी फोन लावला. इकडे रेवा तिच्या सासरी भांडण करून माहेरी गेली म्हणून तिच्या आईवडिलांनी खूप काळजी त्यांना वाटू लागली, परंतु कोणी त्याविषयी चर्चा केली नाही. 2 दिवस तिच्या वहिनीने तिची व्यवस्थितरित्या पाहुणचार केला, पण तिसऱ्या दिवशी जेव्हा रेवा तिच्या आईवडिलांसोबत बसली होती तेव्हा दुपार झाली होती आणि तिची वहिनी सर्वांसाठी जेवण वाढू लागली. जेवणाचं ताट पाहताच रेवाचे वडील तिच्या वहिनीला म्हणाले की, अगं सुनबाई, भाजीत खूप तेल दिसत आहे. तुला तर माहीत आहे ना की मी उच्च रक्तदाबाचा पेशंट आहे. माझं ब्लड प्रेशर हाय आहे, त्यामुळे थोडं कमी तेल वापरत जा. तेव्हा तिची वहिनी रागाने म्हणाली, बाबा, हे तर तुमचं दररोजच काम झालं आहे. कधी तुम्हाला भाजीत तेल जास्त वाटतं तर कधी तुम्हाला चहात साखर जास्त वाटते, आणि जर काही कारण मिळालं नाही तर तुम्हाला भाकरीसुद्धा कोरडी वाटू लागते. तुमच्या या दररोजच्या बोलण्यामुळे मी कंटाळून गेली आहे. एकतर दिवसभर मी काम करत असते आणि वरून तुमची अशी रोजची कटकट, मला कंटाळा आलाय आता. आणि त्यानंतर रेवाला पाहत ती म्हणू लागली की, आणि तसंच प्रत्येक दिवशी घरात कोणी ना कोणी पाहुणे येतच असतं. मला इथे काहीच प्रायव्हसी भेटत नाही आणि तसं मी माझ्या मनासारखं राहू शकत नाही. मी तुमची व्यवस्था, तुमचं सगळं पुढं पुढं करणं माझ्याकडून होत नाही. मला माझंही काहीतरी आयुष्य आहे. मला तुमच्यापासून वेगळं राहायचं आहे. रेवा तिच्या वहिनीच्या अशा गोष्टी ऐकून आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, वहिनी, ही तर अगदी छोटी गोष्ट आहे आणि यावर तुम्ही इतक्या का रागवत आहात? तेव्हा तिची वहिनी म्हणाली, दीदी, तुम्हाला यामध्ये बोलण्याची काहीच गरज नाही. ही आमच्या कुटुंबातील गोष्ट आहे. तुम्ही तुमचं बघा. तुम्ही या घरात पाहुणे बनून आलात, मग पाहुणे म्हणूनच राहा. त्यावर रेवा रागाने म्हणाली, मला पाहुणे म्हणण्याची हिंमत कशी काय झाली तुमची? मी या घरातली मुलगी आहे. माझा या घरावर पूर्ण अधिकार आहे. त्यावर तिची वहिनी म्हणाली, दीदी, तुमचं घर जे आहे ते तुम्ही सोडून इथे निघून आला आहात. वहिनींच्या गोष्टी ऐकून रेवा त्यांच्याकडे बघतच राहिली. तिला तिच्या वहिनींच्या वागणुकीवर खूप वाईट वाटलं, राग आला. त्यानंतर स्वतःला शांत करून रेवा तिच्या वहिनीला म्हणू लागली, वहिनी, बाबा असं काय म्हणाले की ज्यावर तुम्ही इतकं चिडलात आणि तुम्ही आता वेगळं राहण्याची गोष्ट करत आहात? मला याचं खूप आश्चर्य वाटत आहे, कारण तुम्ही अशा कधीच नव्हतात. तुम्ही नेहमी हसत हसत संपूर्ण घराचं काम करत होतात आणि तसंच तुम्ही आईबाबांची खूप काळजी आणि आदर करत होतात. पण आता नेमकं असं काय झालं की तुम्ही आईवडिलांसमान असणाऱ्या सासू सासऱ्यांसोबत अशा प्रकारचं वाईट वागत आहात तुम्ही? तेव्हा रेवाची वहिनी रेवाला म्हणाली, यात आश्चर्यचकित होण्याची काय गोष्ट आहे? आजकाल कोणत्याच मुलीला तिच्या सासू सासऱ्यांसोबत राहायचं नसतं. सर्व मुलींना त्यांचं स्वतंत्र कुटुंब असावं असं वाटतं.
सासू सासऱ्यांची अडचण नको वाटते. त्यांना त्यांचा नवरा आवडतो, पण त्यांच्या आईवडिलांसमान असणाऱ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची नसते, ते घरात नको असतात. इतका लांबचा विचार का करताय तुम्ही? तुमच्या सासरीच बघा ना. तुमची सासू दिवसभर तुमच्या कामात मदत करत असतात, तरी तुम्हाला तुमच्या सासूची उपस्थिती इतकी खटकते की तुम्ही तुमच्या सासूला वृद्धाश्रमात पाठवण्याची जिद्द करून माहेरी येऊन बसलात. मग तुम्ही या सर्व गोष्टी मला कशा काय सांगू शकतात? वहिनीच्या या गोष्टी ऐकून रेवाच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले आणि ती तिच्या आईकडे बघू लागली. तेव्हा तिच्या आईने तिच्या जोरात कानाखाली वाजवली. आपल्या आईला अशा रूपात पाहून रेवा आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, आई, वहिनी तुमच्यासोबत असं चुकीचं वागत आहे आणि तुम्ही मला कानाखाली का वाजवली? तेव्हा तिची आई रागाने म्हणाली, अगं निर्लज्ज मुली, जेव्हा तू तुझ्या सासूवर रागाने ओरडत असतेस, त्यांना अनेक गोष्टी ऐकवत असतेस, इतकंच नव्हे तर त्यांना वृद्धाश्रमात ठेवण्यासाठी नवऱ्याकडे जिद्द करत आहेस, तर तुझे हे विचार कुठे जातात? ज्या माणसाचा पैशावर तू मजा करतेस त्या व्यक्तीला जन्म देणाऱ्या आईला असं ओरडतेस, त्यांच्याशी अशी वाईट वागतेस आणि तसं त्यांची बेइज्जती करतेस. त्याच वेळेस तुला ही गोष्ट कळत का नाही की सासू एका आईप्रमाणे असते? पण त्यावेळेस तू स्वतःला अगदी योग्य समजतेस आणि जेव्हा तशीच वागणूक मिळे तुझी वहिनी आमच्यासोबत वागू लागते तेव्हा तुला तुझी वहिनी चुकीची वाटते. स्वतःच्या आई वडिलांसोबत असं वागताना पाहून तुला किती वाईट वाटत आहे. या गोष्टी ऐकताच रेवाला लाजीरवाण्यासारखं झालं आणि तिची नजर खाली घातली. अगं मुली, मी तुला कित्येकदा समजवलं आहे की सासरच्या गोष्टी सासरपर्यंतच मर्यादित ठेवत जा. या गोष्टी माहेरी सांगण्याची काहीच गरज नाही. आमचं संगोपन असं नव्हतं की तुला कधी चुकीचा सल्ला दिलाय, संस्कार असे नव्हते. पण आज तू ज्या प्रकारे वागलीस त्यामुळे आता आम्हाला आमच्या संगोपनावर प्रश्न निर्माण झाला आहे. तुझ्या सासरचे लोक हेच विचार करत असतील की तुझ्या आईने तुझ्या सासूला वृद्धाश्रमात पाठवण्याचा सल्ला दिला आहे आणि तसं तुला चुकीच्या गोष्टी शिकवल्या आहेत. यापूर्वी कधी तू तुझ्या वहिनीला आमच्यासोबत अशा गोष्टी करताना पाहिलं आहे का? अगं तिने कधी चुकूनही आमच्याशी मोठ्या आवाजात बोलली नाही की कधी आम्हाला दुखवलं नाही, पण तुला पाहून तिच्यावर सुद्धा वाईट प्रभाव पडला आहे. आपल्या आईच्या गोष्टी ऐकून रेवाला कळालं होतं की तिने किती मोठी चूक केली आहे. ती बराच वेळ बसून विचार करू लागली. रात्र झाली होती तरी तिला झोप येत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच तिने तिचं सर्व सामान बॅगेत भरलं आणि ती तिच्या सासरी निघून आली. जशी रेवा तिच्या सासरी परतली तेव्हा सरिताताई तिला पाहून आश्चर्यचकित झाल्या.
सरिताताई काही बोलण्याच्या आधीच रेवा त्यांच्या पायात जाऊन पडली आणि म्हणाली, आई मला माफ करा. माझ्या डोळ्यांवर स्वार्थाची पट्टी बांधली गेली होती, ज्यामुळे मी तुमच्यासोबत इतकं चुकीचे वागले. स्वतःच्या सुनेला माफी मागताना पाहून सरिताताईंनी तिला उठवलं आणि त्यांनी तिला मिठी मारली. पण सरिताताईंना हे कळत नव्हतं की 2 दिवसात असं नेमकं काय झालं की रेवा परत तिच्या घरी निघून आली आणि रडत त्यांची माफी मागू लागली. अमित जो ऑफिसला जाण्यासाठी त्यांच्या खोलीत तयार होत होता, पण रेवाचा आवाज ऐकताच तो बाहेर आला. सासू आणि सुनेला मिठी मारताना पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. जेव्हा तो तयार होऊन घराच्या बाहेर निघाला तेव्हा त्याने सर्वात आधी त्याच्या सासू सासऱ्यांना म्हणजेच रेवाच्या आईवडिलांना फोन केला आणि त्यांना त्याची मदत केल्यामुळे त्यांचे आभार मानू लागला आणि म्हणाला, खरंच तुम्ही धन्य आहात. जर या जगात सर्व आईवडील आपल्या मुलांना चुकीचं वागताना साथ न देता त्यांना योग्य मार्ग दाखवल तर कोणतंच कुटुंब असं उद्ध्वस्त होणार नाही, असं म्हणत अमितच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. खरं तर असं झालं होतं की त्या दिवशी रेवा अमितसोबत भांडण करून माहेरी निघून गेली. त्या दिवशी अमितने त्याच्या सासूला फोन केला, म्हणजेच रेवाच्या आईला, आणि घडलेली सर्व घटना सांगितली. त्या संबंधित त्यांनी त्यांची माफी देखील मागितली होती. रेवाच्या आईवडिलांना जावई आणि जावयाची आई चांगल्या प्रकारे पाळख होती. त्यामुळे रेवाच्या माहेरी जी काही घटना घडली होती ती घटना खरी नसून एक प्रकारच्या रेवाच्या आईवडिलांनी आणि तिच्या वहिनींनी मिळून केलेलं सर्व काही नाटक होतं. म्हणजे ते रेवाला योग्य मार्गावर आणू शकतील. रेवा आज अगदी आनंदात होती. आनंदात तिच्या घरातील सर्व काम करत होती आणि सरिताताईसुद्धा तिच्यासोबत अगदी आनंदाने गप्पा मारत होत्या. अमित घरी परतला तेव्हा किंचाळण्याऐवजी सगळ्या घरात हास्याचा आवाज घुमत होता. घरातील हे दृश्य पाहून अमित विचार करू लागला की रेवाच्या आईवडिलांसारखे जेव्हा सर्व आईवडील समजुतीने वागू लागतील तेव्हा बरेच कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.